जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. जयश्री काय करते, आता नऊ वाजलेत आणि आम्हाला भाजी धुवायची असती ना रोज, तर काय करतो आम्ही, एकदा जर एका हौदात भाजी धुतली ना तर दुसऱ्या दिवशी ती चालत नाही, जर धुतली तर ती सडते. त्याच्यामुळं आज सगळ्यात पहिला आल्याला हौद धुवून काढायचा, कारण लाईट आलेली आहे, पाणी भरून घ्यायचं आहे, अजून शेण उचलायचं फेकायचं आहे, पण आधी हौद भरून स्वच्छ धुवून घ्यायचा. एक आम्ही मस्त लोखंडी फावडं बनवलंय, त्यांनी साफ लवकर होतं. बघूया कसं धुतोय.
सकाळ झालेली आहेत आणि सकाळचे कामं सुरू. आमची मणिमाऊ लागली फिरायला इकडं तिकडं आणि सगळ्यात पहिले हौद धुवायचं आहेत, कारण भाजी धुतली की आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी हौद धुवून काढावा लागतो स्वच्छ. आणि माती त्याच्यामध्ये जमा झालेली असते, तुम्ही बघू शकता पूर्ण माती, कारण मुळ्यांना माती लागलेली असते. आणि आता हे त्याच पाण्यात जर पुन्हा मेथी किंवा कोणतीही भाजी धुतली तर ती सडते, त्यामुळं दुसऱ्या दिवशी लगेच हौद धुवावा लागतो. आता हा हौद धुवून पाणी काढून स्वच्छ भरून ठेवायचा आहे आणि नंतर दुसरे काम.
कालची भाजी धुतल्यामुळे पाणी किती खराब झालं. आता हा हौद धुवून काढायचा, पाणी दाखवून कसं झालं गरगट माती. आता हा फावड्याने धुवायचा आणि मग त्याच्यानंतर नवीन ताजं पाणी भरायचं याच्यामध्ये.
वावरातलं पाणी बाहेर काढून दिलेत आम्ही इकडनं पावसाचं पाणी, तर इथूनच हौद आणि ते एकाच नालीने पाणी तिकडं जाणार. आता त्याच्यामध्ये इथं बदामाचं झाड असल्यानं पानं पडतात, मग ते त्याला पण आपण रस्ता करून देऊया, म्हणजे पाणी अडकणार नाही. आणि इथं आम्ही बेलाचं झाड लावलंय, पाच पान आहे पण वेगळाच बेल वाटतोय, तो वाटतच नाही बेलासारखा आहे तो.
थोडं राहिलं आता.
गावरान पण लावलेलं आहे आम्ही दुसरीकडे, ते आता तुम्ही बघू शकता हौद एकदम स्वच्छ झाला आहे, कारण मी सगळी माती हे केली ना. आता हे सगळं पाणी गेलं की पुन्हा हौदात उतरून धुवा लागेल त्याला चांगलं व्यवस्थित. आता हे पाणी बाहेर काढायला बराच वेळ लागेल, पुन्हा पाणी सोडावं लागेल, पुन्हा त्याला
हे फावडं भारी ना, नाही तिच्या ब्रशने निघत नव्हतं ते.
चांगलं पाणी घेऊन परत परत धुवून काढायचं. आणि इकडं दुसरीकडचं पाणी मणिमावला पापन दूध ठेवा पाणी ठेवा, पण त्यांना नैसर्गिकरित्या साठलेलं पाणीच भरपूर आवडतं दुसरीकडचं. हे स्वच्छ पाणी आहे इकडं, हे दुसरीकडून पाईप, इथं आमचं पाईप निघालेलं आहे.
सकाळी झाडावरती बघा कसं वदाड पडलेलं असतं,
आणि ही गोबी आणि गोबीचे झाडं तुम्ही पाहू शकता, जास्त चांगले नाही जेव्हा त्या मागच्या गोबीसारखे, पण ह्या सीझनमध्ये असेच येतात ते, कारण थंडीनं एवढी गोबी चालत नाही.
बरोबर.
इकडं भेंडी आहेत आणि इकडं पाणी भरायचं काम सुरू होतं. आता हौद तर स्वच्छ धुवून वाळण्यासाठी ठेवून दिला आहेत मी.
ती वाढलीच नाही चांगली गोबी आपली पण पहिल्यासारखी काय
अरे तो सटा यो याचा ते सत नाही येत रे, गावरान आहे, हायब्रिड आहे ती.
गावरान गोबी बारकी बारकी देऊ.
जा बाहेर.
ही आमची भेंडी सकाळी तुम्ही बघू शकता कशी दिसतीये, एकदम जंगल झालंय, हिरवगार आणि त्याच्यामध्ये पिवळे पिवळे सुंदर असे फुलं आहेत.
आठ दिवसात भाजी दिसन तुम्हाला ह्या वावरात. चांगली चांगली.
सगळे बारे ऊन पडलेलं आहे आणि हे गावरान गोबी आहेत आमची, त्यामुळं ही गोबी जरा जास्त वाढलेली दिसत नाही. सकाळी सकाळी दवबिंदू बघा किती छान दिसतंय याच्या पानावरती. आणि कमळाचे पानं कसे असते, पाणी धरत नाही तशी हे पाणी बी नाही धरत, कसे वळून जाते. जवळ ना गं. हे बघ. हे. हे घे. तिकडं मेथी, ते पाईपलाईनचं पाणी आण ना. असं थोडं पडतं बंद.
थंडी नाही लागत का नाही पाणी एवढं? काल नदीत पाणी गार होतं. तर आम्ही काय केलंय, तिकडची गोबी भरून ठेवलीत बघा, ती उद्या काढणार आहेत. मग एकदम फ्रेश ताजा माल दिसतो. आणि ही तशीच ठेवली, कारण हिला आता आम्ही पाणी नाही भरलं, कारण हिला काल भरलं होतं आणि आज ही काढणार आहेत. तर असं करायचं असतं. बरंच टेक्निकल आहे, म्हणजे मला माहिती आहे जे शेतकरी त्यांना माहिती आहे, पण ज्यांना नाही ना माहिती त्यांच्यासाठी ह्या नवीन नाही होतं. आणि आज हिला काढायचं आहेत आणि एवढी वाढलेली नाही दिसत आहे काय, कारण हा आता रॉंग सीझन आहे, कारण ही जूनमध्ये एकदम भारी येते, या दिवसात नाही, पण आम्ही तरी लावली होती पण. आणि डबल पीक आहेत ना त्याच्यामध्ये, त्यामुळं पण तरी छान आहेत. पाणी भरल्यामुळं आज बघा गोबी किती मस्त आहेत, एकदम छान आहेत. तर अशा पद्धतीनं सकाळी सकाळी आमचं पाणी भरून झालेलं आहे गोबीला. आणि गोबी आमची एकच नंबर असते नेहमीच, आणि गोबीच्याच नावाने आम्ही ओळखल्या जातो आणि भाज्यांसाठी. तर आम्ही भाज्या पण भरपूर टाकलेल्या आहेत आणि त्या भाज्या आमच्या एकदम छान व्यवस्थित चालू आहे. तर असे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.